केक घेतला गेलेला आहे.
बाय बेबा. गुंडी. हाय, हॅलो, नमस्कार. शंभू, हाय कर.
शंभू चाललाय भूर. शंभू, इकडे बघ. शंभू, happy birthday. आत्याकडे चालला तू? बर, हे घे, आऊ घे तुला. पेला आवडतो ना? हं, थांब घे.
आज शंभूचा बर्थडे आहे आणि शंभू चाललाय आजी आजोबा आणि आत्यासोबत शेगावला. आम्ही नंतर जाणार आहे संध्याकाळी, हो ना शंभू? शंभू आत्यासोबत जाणार आहे ना? पतिक मामा, पतिक मामा सोबत जाणार आहे. त्याला तिकीट काढूया. आजी आजोबा गेले प्लॅटफॉर्म वरती. मी आत्याजवळ बसणार आहे म्हणा.
आपले सगळे, सगळ्यांची, शंभूची, माझी.
आजोबा, आजी, तुम्ही बसा S1 ला. हो हो, आईची बॅग आहे. चल, बाय कर त्यांना, बाय कर.
आत्याकडे बसायचं.
हा, मी B1 ला बसतो. हो, घेतला ना. दिसली का चुचू ट्रेन? हाय करा. हाय चुचू ट्रेन, आम्ही बसतोय चुचू ट्रेन. अरे, बोगी आपली मागे लागली आट्याची. ओ हो बेबी. ओ हो. चला चला, चुचू ट्रेन मध्ये बसा पक्का.
पप्पाला बाय करून दे, बाय.
बाय बेबा. हा. आता आबोलीला बसवून दिलं, शंभूला बसवून दिलं. आई बाप्पा या बोगीत कुठेतरी बसलेत. Bye bye. आई दिसली. शंभू फर्स्ट टाइम एकटा गेलाय, म्हणजे मी नाही, काजल नाही, अबोली सोबत गेलाय फर्स्ट टाइम. बघूया कसा राहतो आता दिवसभर.
आणि मला जरा कामाने बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी आणि अंकुर आम्ही दोघं जण शेगावला गेलेलो नाही.
अम्मा आहे का रे? अम्मा आहे का बाहेर? झोपून गेली का अम्मा?
हाय म्हण, हाय.
आता नुकतेच घरी आलेलो आहोत. 4:15 झाले. मी पण घरी आहे, अंकुरही घरी आहे. आणि आता बघा, बाहेर पाऊस चालू झालेला आहे. बॅग सुद्धा भरलेली नव्हती की बॅगमध्ये काय ठेवायचं. आता हळूहळू कपडे देते, आणतो ना तिकडून. माझे, अंकुरचे आणि शंभूचे कपडे तर ठेवायचेच आहे अजून.
ये रे ये रे पावसा म्हणणारा शंभूराजा गेलाय शेगावला. एक डाग, दुसरा डाग, तिसरा डाग आणि तो चौथा डाग. चार डाग न्यायचेत आपल्याला.
चला निघूया, वेळ झाला, 4, 4:30 होऊन गेले.
चलायचं, चला. बघा, 4:20 झाले आम्हाला घरातून निघता निघताच. चलायचं का?
येस, चलो.
मागे बघा, आम्ही कसा सामान ठेवला आहे आमचा, जो नंतर आठवला.
चला, गजानन महाराज की जय हो.
राज की जय. चला, आम्ही आता निघालेलो आहोत. आपल्याला शंभू राजांना भेटायचंय.
अब लेंगे cake, cake from Aboli, not from.
केक घ्यायला आलोय आम्ही. हा, सांग ना, किती घाई आहे. आम्ही केक घ्यायला आलेलो आहे शंभूच्या वाढदिवसाचा. मात्र आमच्याकडे वाढदिवस करत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. मग का रे हो, केकचं दुकान कुठे गेलं?
गेलं का ते दुकान? पुढे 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 बघ, पुढे बघ, पुढे बघ.
त्यामुळे त्याच्या आत्याकडनं केक राहणार आहे हा. सो आबोलीकडनं केक आहे आजचा. हे मला व्हॉट्सअपला शंभूराजांना आपल्या भरपूर जणांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याच्याकडून सगळ्यांना नमस्कार आणि धन्यवाद म्हणते. हो, केक्स बघायचे आता. बघा, भरपूर केक आहे. आतला आपल्याला कोणता घ्यायचा आहे? चॉकलेट घ्यायचा आहे की नाही आहे?
हाँ बोलो.
आप बताओ.
ये ब्लूबेरी तक आ गए थे अपन. ये
रोज गोल्डन बदाम.
ये आधा किलो का है क्या?
ये कौन सा फ्लेवर है भैया?
फालुदा.
सो फालुदा फ्लेवर है. गुड. सो हा केक आम्ही फायनल केलाय.
देऊ मग.
असं आपल्या बाळाच्या नावाचा केक आहे पहिला घेतला गेला आपा फायनली.
3 वर्षाचा झाला तो. तिसऱ्या वर्षी केक घेतला या अबोलीने.
तीनचा झाला. अबोली केक घेतला गेलेला आहे. मस्त केक आहे. याचीच आम्ही चव घेतली. अतिशय सुंदर आहे. रोज गुलकंद बदाम असं नाव आहे केकचं. मिनी ब्रेक घेतलेला आहे. मिनी ब्रेकमध्ये काहीतरी खाऊयात म्हटलं. सो नेहमीच्या ठिकाणी, म्हणजे आम्ही नेहमी सहसा थांबत नाही, पण आता आज थांबलोय कारण मला लागली आहे भूक. आज काय झालं, सकाळी मी फार लवकर जेवली 9:30 वाजताच, त्यामुळे मला आता भूक लागून गेली आहे. मग आम्ही शेगाव जाता जाता स्टॉप घेतला, म्हटलं आता काहीतरी खाऊयात.
हे पाहिजे तंदुरी चाय. हे जे कप दिसत आहेत ना, याच्यामध्ये हे ठेवलेले कप्स, त्या कप मध्ये चहा देतात ते.
अरे आता हे दोन पिकअप होत्या खाली उभ्या. मी म्हणलं, कारण काय गेलं तर 7 रुपये घेतले म्हणे. मग काय भाव आहे?
मिसळपाव मागितलेला आहे आम्ही. दही दिलंय, कांदा लिंबू दिलाय. टाक रस्सा.
पापड आहे तिथं.
टाक अजून दोन चमचे.
घरच्या याची आठवण आली मला. तेल टाकते मी भाजीमध्ये. शंभू राजे आपली वाट बघत असेल आणि 6:30 होत आले खाता खाता. पण काय करणार, ठीकठाक होती, पण भूक लागली होती, वेळेला काहीतरी हवंय, त्यामुळे मिसळ पाव खाल्ली आम्ही. घेताना माझ्या नावाने बोंब असते, का घेतलं का घेतलं, पण माझ्या आधी याला खायचं असतं है ना.
घेतलं तर खाऊ नको का?
वा. चला आता लवकर, आपण वाट पाहतोय.
एवढं खावा.
बाहेर मस्त असा पाऊस सुरू झाला आहे छान. समोर बघा कसं दिसतंय ना अंधुक अंधुक, पण पाऊस सुरू झालाय. अजून आम्हाला पोहोचायला अर्धा तास वेळ आहे. आपली पेटपूजा जर झाली असेल तर गाडीची पेटपूजा करणं पण गरजेचं असतं ना, मग त्याच्यासाठी चालू आहे. पण आता रस्त्याने पाऊस चाललाय, पाऊस. समय दिसली, आलो आपण शेगाव मध्ये. आता बघा मंदिर फक्त 2.5 किलोमीटर राहिलंय आणि लगेचच महाराजांचं दर्शन घेऊयात. फायनली आपण पोहोचलेलो आहोत. आता आपल्याला कार पार्किंग करायची. बघा वाहन तळे शेगाव संस्थांचं. अरे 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 ओ बाबा, काजू कतली आणली होती आम्ही घरून येताना.
तर आम्ही फायनली शेगावला पोहोचलोय. आम्ही वाट पाहतो आता गजानन महाराजांचं दर्शन घेऊन शंभूला आम्ही केव्हा भेटू.
ये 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 ग माझी.
गुंडी.
इकडून आली मी.
कुठे जायचं आता?
हो, इकडून आली मी.
आता कुठे जायचंय?
निवांत झालं ना दोघं जण सकाळ. प्रतीकचा चेहरा मग कसा खुलला आहे आता एकदम. हो हो ग माझी रानू, चल नानू सकाळपासून आत्या आणि मामाकडे. आम्ही चप्पल कुठे काढणार हे त्याला माहिती आहे बघा आमच्या आधी. आणि काजू कतलीच्या पुढं त्याने घेऊन घेतलाय बॉक्स. चला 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 भैया. बंद ते सकाळपासून कुठे होता? आजी आजाकडे होता. घे. कुठे होता तो सकाळपासून? नीट सांग. अजून आज प्रतीक मामा, आत्या आणि आजी आजाकडे होता तो. आमच्या सोबत तो पण पाय धुणार आहे आता. कपडे ओले नाही झाले पाहिजे.
चालू आहे. तो कशाचा ऐकतो?
चल, आम्ही चाललो दर्शनाला.
चालले भाऊ, चालले. भाऊ, भाऊ, तू ते समोर बघ, समोर बघ, समोर बघ, ठोकशील. 20 मिनिटं राहा आहे आपल्याला दर्शनाला आणि आता शंभूला फोनवर फोन येतात आहे की हो.
चला.
दर्शन झालेलं आहे, समाधीचं पण झालं मुख आणि आता आम्ही जातोय मंदिराच्या बाहेर. चला. आले. बंडू, जुजू नाही. हे बा, चालेल. दर्शनाआधी पाय धुवायचे असतात. आता हे राजे गेले पुन्हा दर्शन झाल्यावर पाय धुवायला. आज आत्याला आणि मामाला थकवून राहणार आहे तो. चला, आता कचोरी खाणं चाललंय आमचं. खाऊन घ्या, खाऊन घ्या. आणि शॉपिंग बघा, शेगावला आलं आणि शॉपिंग नाही केली असं होत नाही. शॉपिंग नाही करून झाली आहे. बरेच दिवस झाले. नेहमी कसं असतं, गाडी असते त्यामुळे गाडीनेच जात असतो. मात्र यावेळेला हे लोक ट्रेनने आले, त्यामुळे गाडीने आहे. मग आमचे दोघीकडचे आई पप्पा गेलेले आहेत आणि शंभू राजे आणि अंकुर गाडीने. आणि आता आम्ही तिघ जण थांबलोय, जो आम्ही तिघ जण जाणार आहोत संस्थांच्या बसने. बस आलाय, चला, उठा उठा उठा, चला रे पटापटा चला. आता असं वाटतंय रूमवर केव्हा पोहोचू आणि केव्हा निवांत झोपू. हा, कशाला उभं राहून जाऊ, जाऊ ना चांगले. अबोली, मी आणि प्रत्येक आमचा नंबर लागला. मागच्यांना सांगितले थांबा.
अरे, आपल्याला उभं राहून जावं लागेल.
कशाला उभं? तू बसून घे खाली, बस. भरून गेली आहे बस पूर्ण. आता उभं राहूनच जावं लागणार आहे आम्हाला.
रिकामी गेली बाई काजल, जाताना बस उभं राहून गेली, येताना बसून आहे मला.
हा. बघ मी नशिबाने मी माझ्यासाठी तू माझ्यामुळे तुला बसायला मिळालं. हा.
हे स्टीलचं असं दाबा ना असं. हे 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 इथं असं दाबा.
हा, उघडला. चला, पहिला नंबर मी. बस ना, चला. हे दोघं जण बसले, आता मी बसून घेते. पहिली बस आम्ही सोडून दिली गर्दी पाहिजे. दुसऱ्या बसेत शेवटी मस्त बसून गेलोय. चलो आता.
चल यश.
केवढी गर्दी आहे. आता गाडी 20व्याला आली. आम्हाला विहारला उतरायचंय अजून. हे बघा, हे दोघं, ते दादा आणि मी, आम्ही चारच जण राहिलो. बाकी कोणीच नाही. काम झाली आहे पूर्ण बस आता.